नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 43 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 900 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 4500 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4950 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5215 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5165 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव मसावत. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 149 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5225 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 900 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4950 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5430 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1950 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4950 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5225 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5120 रुपये प्रति क्विंटल. नंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 93 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5145 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 41 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे गंगापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 28 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5125 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5260 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 230 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6055 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7205 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 70 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5135 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 436 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5785 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 43 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4954 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 83 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.